आज या ठिकाणी हे एशियन सिटी केअर हॉस्पिटल यांच्यातर्फे मोफत रोग निदान शिबिर ठेवण्यात आलेले. ह्यामध्ये आम्ही <clears throat> शक्यतो ओ पी डी बेसिसवर जेवढी मेडिसिन देता येईल तेवढी सेवा म्हणून देतोय. तसंच जर कोणाला काही ह्याच्या पुढची ट्रीटमेंटसाठी काही गरज वाटली तर हॉस्पिटलमध्ये येण्यास ॲडवाईस करतो, पण त्याच्या पुढची ट्रीटमेंटसाठी पण त्यांना आम्ही तिथं मार्गदर्शन करू.
अं, किती पेशंट आले सर?
आणि आता एक आता मागच्या एक तासापासून आम्ही कॅम्प चालू केलेला आहे, तर एक पंधरा ते सोळा पेशंट झालेले आहेत.
काय काय तपासणी आज आरोग्य शिबिरात?
असं आरोग्य ह्या आरोग्य शिबिरात म्हणजे जे काही येत आहे त्यांना जुन्या गोळ्या चालू कोणत्या आहेत, काय आजार आहे त्याची अगोदर माहिती घेऊन त्याबद्दल त्यांना अजून त्यात बी पी किंवा शुगर चेक करून देणं, हे असे आम्ही <clears throat> ते उपचार करत आहोत.
जर तपासणी झाल्यानंतर जर रुग्णांना ऑपरेशनची शस्त्रक्रियेची गरज भासली तर पुढील कारवाई कशी राहते?
हो हो तेच आमच्या फाईलवर पेपरवर त्या पेशंटला झालेला आजार, आजच्या तारखेला त्याला काय त्रास होतो व त्याच्या पुढची ट्रीटमेंटबद्दल आम्ही फाईलवर लिहून देतोय, जेणेकरून त्यांनी ती फाईल तिथं घेऊन आल्यावर आमच्या हॉस्पिटलमध्ये मा महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेचं त्यांना फायदा भेटेल या हिशोबाने आम्ही याच्यावरच लिहून देतोय.
या
आणि त्याचा त्या त्यासाठी हॉस्पिटल मदत करेल, पण स त्या व्यक्तीचं आधार कार्ड आणि राशन कार्ड हे अपडेट असणं का खूप गरजेचं आहे.
त्याच्यासाठी काही शुल्क वगैरे लागेल का?
नाही, त्यासाठी शुल्क नाही लागत.
या निमित्ताने तुम्ही शहरवासियांना आणि अ, रुग्णांच्या नातेवाईकांना काय आवाहन?
आज <clears throat> Jesus लव चर्चमध्ये कृष्णा सर इथले जे प्रश्न हां कृष्णा आडे सर त्यांच्या त्यांच्या वाढदिवसानिमित्त हा कॅम्प ठेवण्यात आलेला आहे आणि ते जसं सेवा करतात त्याच्यापेक्षा आमची सेवा खूप कमी आहे. पण तरी पण आम्ही एकच सांगतो की बुवा जेणे तिने आपली आपली काळजी स्वतः घ्यावा. कोणती गोळीची गरज सहसा जनतेला लागू नये, सरळ सरळ डॉक्टरांची गरज भासू नये, <laughs> पण तरी पण जेवढं होईल तेवढं हॉस्पिटल त्यांना सहकार्य करत.
आपलं नाव?
ना आणि आमच्या हॉस्पिटलचे डायरेक्टर तो शोएब हाशमी सर यांनी ही जनसेवेर्थ कॅम्प घ्यायची योजना राबवत आहेत. त्यामुळं त्यांचं आ- त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी डॉक्टर नागेश देवतवाल, आमचे marketing executive Ubed sir, Sarla sister आणि विशाल झिने यांच्या सहकार्यानं आम्ही हा कॅम्प घेत आहोत.
दिवसानिमित्त एक सर्वरोग निदान शिबिर आयोजित केलं आहे, काय सांगाल त्याबद्दल?
सर्वप्रथम तुमचे मी प्रभूच्या नावामध्ये आभार मानतो की तुम्ही या ठिकाणामध्ये आलात आणि सर्वप्रथम मी प्रभूला धन्यवाद देतो आणि विशेषतः मी आभार मानतो एशियन हॉस्पिटलचे आणि एशियन हॉस्पिटलच्या संपूर्ण टीमचे की ते या ठिकाणामध्ये त्यांचा अमूल्य वेळ देत आहे. विविध स्वरूपाने जी जनसेवा ते करताय, लोकांना आरोग्यासंबंधी जागरूकता निर्माण करण्याचं एक काम ते करतायत आणि लोकांचं आरोग्य सुधारण्यासाठी एक मोठा हातभार ते लावत असताना याच्यासाठी मी शुभेच्छा देईन की त्यांनी हे काम अधिक चांगल्या प्रकारे संपूर्ण आपल्या शहरामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा त्यांनी चांगल्या प्रकारे काम करावं. आणि त्याच प्रकारे जीसस लव्स प्रेयर सेंटरच्या माध्यमातून हे पहिल्यांदाच आम्ही हे आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे आणि या माध्यमातून लोकांना आरोग्याची जागरूकता व्हावी यासाठी विशेषतः या आरोग्य शिबिराचं आम्ही आयोजन केलेलं आहे.
अ, सर, या निमित्ताने काही तुम्ही अ, आता काय संकल्प केला का वाढदिवस?
संकल्प आहे की अगोदरपासूनच आम्ही जनसेवेमध्ये आहोत. लोकांच्या जीवनामध्ये शांती, आरोग्य या दोन गोष्टी फार महत्वाच्या आहेत. आम्ही आध्यात्मिक सेवेमध्ये असताना शारीरिक जी काळजी ती फार महत्वाची आहे आणि शारीरिक या संबंधीने जागरूकता देण्याचं काम या माध्यमातून आम्ही आरोग्य शिबिराच्या माध्यमातून करत आहोत. आणि विशेषतः मी ब्रदर विशाल जिने यांचे आभार मानतो की त्यांनी हे एक संकल्प माझ्यासमोर मांडला आणि या शिबिराला आयोजन करण्यासाठी आमच्या संपूर्ण जीसस लव्स प्रेयर सेंटरची जी टीम आहे, या वडील मंडळी की यांनी या गोष्टीसाठी पुढाकार घेतला.
भविष्यामध्ये काही सामाजिक उपक्रम राबवले जातील?
नक्कीच आम्ही विविध प्रकारचे सामाजिक उपक्रम यामध्ये आम्ही सामील असतोच.
ज्या प्रकारे जे अनाथ लेकर आहेत आणि त्याच प्रकारे विधवा माता बहिणी आहेत आणि त्याच प्रकारे ज्यांना कोणी नाही अशा संबंधी आम्ही प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आम्ही राबवत असतो आणि येणाऱ्या दिवसामध्ये सुद्धा आम्ही हे विविध प्रकारचे उपक्रम नक्कीच आम्ही राबवू.
आज काय काय कार्यक्रम?
आज विशेषतः वाढदिवस उद्या आहे, परंतु आज या ठिकाणामध्ये आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि उद्या विशेषतः प्रार्थना सभा आहे आणि त्याच प्रकारे अन्नदानाचं सुद्धा आयोजन केलेलं आहे.
धन्यवाद. आपलं नाव?
मी pastor Nitesh Nade, Jesus Loves Prayer Centre. Thank you.